सिल्लोड येथील नॅशनल हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेजमध्ये आयोजित मोफत सर्वरोग निदान उपचार व रक्तदान शिबिराला आरोग्य हेच खरे धन या उक्तीचा प्रत्यय या शिबिराला नागरिकांचा अभूतपूर्व प्रतिसाद लाभण्यात आला. आमदार अब्दुल सत्तार यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झाले. या भव्य आरोग्य शिबिरात सुमारे तीन हजारांहून अधिक रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधोपचार देण्यात आले. नगरपरिषद सिल्लोड, उपजिल्हा रुग्णालय सिल्लोड व आमदार अब्दुल सत्तार मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात विविध आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांची सखोल तपासणी केली. सोनोग्राफी, एक्सरे, ईसीजी, रक्त तपासणी तसेच आवश्यक औषधं मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहेत. शिबिरात सहकार्य करणारे डॉक्टर, नर्स तसेच वैद्यकीय कर्मचारी यांचा नगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रुग्णांसाठी चहा, पाणी व भोजनाची उत्तम व्यवस्था आयोजकांच्या वतीनं करण्यात आली होती. याप्रसंगी श्री मुर्डेश्वर देवस्थानचे पीठाधीश महंत ओंकारगिरी महाराज, जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, नगराध्यक्ष अब्दुल समीर, सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, बाजार समितीचे सभापती विश्वासराव दाभाडे, उपसभापती संदीप पाटील राऊत, शिवसेना तालुका प्रमुख केशवराव तायडे, डॉक्टर व वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत रक्तदान प्रक्रिया सुरक्षितपणे पार पडली. रक्तदात्यांसाठी आवश्यक आरोग्य तपासणी व अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. आमदार अब्दुल सत्तार, नगराध्यक्ष अब्दुल समीर व आयोजकांनी रक्तदात्यांचे आभार मानत भविष्यातही अशा सामाजिक उपक्रमात सहभागी होण्याचं आवाहन केले. शहर प्रमुख मनोज झवर, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष श्रीराम महाजन, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कमलाकर मुदखेडकर, उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश वैष्णव, माजी सभापती रामदास पालोदकर, देविदास लोखंडे, नगरपालिका मुख्याधिकारी अजगर पठाण, बाजार समितीचे संचालक नंदकिशोर सहारे आदींची उपस्थिती होती. न्यूज एटीन सह्याद्री, सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
जगाच्या विविध देशातून आपल्याकडं मशिनरीचे जी सर्व पायाभूत मूलभूत सुविधा पेशंटला मिळायला पाहिजे, त्याला ज्या डॉक्टरचा उपचारासाठी तज्ज्ञ डॉक्टर पाहिजे, अशा सर्व डॉक्टरांना मी विनंती करतो आणि सर्व डॉक्टर सालाबाद प्रमाणे आमच्या धन्वंतरी मेडिकल असोसिएशनच्या वतीने सिल्लोड शहराचे सर्व डॉक्टर असतात, परंतु संभाजीनगर औरंगाबाद मधून बी काही डॉक्टर कमी नाहीये. आज आपण पाहतो का अफजल नूर खान साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांचे चिरंजीव आणि ते हे दोघंही एम जी एम मध्ये यांचा अनेक वर्षाचा अनुभव, विदेशमध्येही त्यांनी काम केलं. आज आमचे जे बावीकर साहेब आहेत ते तज्ञ आहेत, म्हणजे हार्ट कसं आणायचं, कसं शिफ्ट करायचं, कशा पद्धतीने त्यांना एक नवीन जीवनदान मिळावं यासाठी त्यांचे सातत्याने प्रयत्न असतात. ते आपल्या लोकल डॉक्टरापासून तर हायेस्ट डॉक्टर, सर्व रोग निदान शिबिराचा अर्थ आहे कोणताही रोग असो त्या विभागात त्याची नोंदणी झाली तर पहिले प्राथमिक त्याला चेक केला जातो, नंतर त्याची सोनोग्राफीची गरज असेल, एक्सरेची गरज असेल, एम आर आयची गरज असेल आणि त्यामुळं मग पुढं त्यांच्या ज्या काही नवीन एखादा रोग आला असेल त्याच्या तज्ञाकडून तपासला जातो आणि पुढचे उपचार त्याचे, जसं आपण मुंबई, पुणे, संभाजीनगर, ठाणे किंवा शिर्डी नगर या ठिकाणी आपले पेशंट पाठवून आपण अनेक वर्ष त्या रुग्णाची सेवा केली, परंतु आता हे सर्व उपाय योजना, हे सर्व उपाय आता आपल्या शहरामध्ये या नॅशनल मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून होणार याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासून आनंद आहे. आपण समीरला.